रामकृष्ण हरी. आज मला तुम्हाला सांगताना खूप आनंद होतोय की मागील 4 महिन्यापासून चालू असलेला हा आपला श्रीराम मंदिराचा संकल्प अगदी पहिल्या टप्प्यात पूर्ण झाला असून द्वितीय टप्पा आपला आरंभ होणार आहे. तरी आता सुरुवातीचा टप्पा माझ्याकडे जे एक एक रुपया मी गोळा करून साठवलेले पैसे पूर्ण आतापर्यंत मंदिरात खर्च केले आणि आता इथून पुढं लोकसहयोगातून मंदिराचं पुढील कार्य आरंभ होणार आहे. तरी आज अण्णाच्या समोर संकल्प करून रामरायाला, सीतामय्याला, लखनजीला आणि हनुमंतरायांना या चौघांना पण या गर्भगृहात विराजमान करण्याचं माझं जे स्वप्न आहे अण्णाच्या आशीर्वादानं साकार होणार आहे. अण्णाचं तुम्हाला सांगतो सामर्थ्य असे, आतापर्यंत 200हून अधिक ज्ञानेश्वरी पारायण झालेले आहेत. पूर्ण आयुष्य हे भगवंतासाठी खर्च केलेलं आहे आणि त्यांच्या परंपरेत अनेक संत मंडळी होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये श्री संत गौतम महाराज आणि त्यांचेच असलेले भाऊ आमचे किसनाण्णा सोळंके आणि हे ज्यांनी मला पहिल्या दिवसापासून पारमार्थिक मार्गदर्शन केलं आणि इथपर्यंत माझा हा पारमार्थिक प्रवास पोहोचलेला आहे. आज अण्णाच्या हातानं या ठिकाणी नारळ कॉलमला फोडून देणगी उद्यापासून किंवा आजपासून मी आरंभ करतोय. तरी अण्णाला मी खूप खूप धन्यवाद देतो. अण्णा, तुम्ही अशी इतकी परिस्थिती नाजूक असताना सुद्धा इथपर्यंत चालत आलात. खरं तर माझ्यासाठी तो राम येईल का नाही, कारण का प्रत्येक माणसाचा एका क्षणाचा भरवसा नाही, परंतु माझ्यासाठी अण्णा हेच राम आणि माझी अक्का ही सीता आहे, हे मनातून मी मानतो. आणि माझ्या ह्याच जिवंत रामाच्या आणि सीतामाईच्या हातानं मी आज ह्या राम मंदिराचा देणगीचा कार्यक्रम या ठिकाणी नारळ फोडून सुरू करतो. रामकृष्ण.